नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता अक्षय हा गजरे विकत असतो आणि रमा एकटक नजरेने अक्षयकडे बघत असते आणि अक्षयच्या प्रेमात आता रमा हरवून गेलेली असते आणि आरोहीचे शब्द आता रमाला आठवतात. आरोही म्हटलेली असते की आई, तू बाबाला म्हणशील ना ग I love you. आणि रमा ते आठवून आता अक्षयकडे बघू लागते. रमाचा हात आपल्या हातात घेत आरोहीने म्हटलेले असते की आई, आता तुम्हाला प्रॉमिस दिलं बरं का, तेव्हा काही जरी झालं तरी तुला आता बाबाला I love you म्हणावाच लागेल. आणि रमाचं मन रमाला म्हणतं की कशाला तू स्वतःला अडवतेस रमा, आता अक्षयचं म्हणजे अक्षयवर तुझं प्रेम आहे ना, याचा तू आता स्वीकार कर. आणि रमाचं मन तिला सांगतं की आज सगळ्यांसमोर तू त्याला सांग की तुझं त्याच्यावरती प्रेम आहे. आणि पटकन रमा आता तिचे डोळे पुसते आणि त्या क्षणी रमा ज्या जागेवरती उभा असते त्या रोडवरती सिग्नल लागतो आणि सगळ्या गाड्या आता जागीच थांबतात. ते सगळं बघून आता रमाला आठवतं असेच एकदा ट्रॅफिक सिग्नलमध्ये आता अक्षयने गाड्या थांबता क्षणी सगळ्यांच्या समोर अक्षयने आपल्याला कसं प्रपोज केलं होतं, गाडीवरती उभा राहून I love you Rama असे म्हणत आपल्याला कसं मिठीत उचलून घेतलं होतं, हे प्रेमाचे क्षण आता रमाला आठवतात. आणि इकडे अक्षय आता त्या गाड्या थांबता क्षणी एका ॲटो रिक्षापाशी येतो आणि त्या आतमधील आता लेडीजला पुन्हा आता गजरा देतो आणि तिच्याकडून पैसे घेतो. अक्षय आता गजरा विकत असतो. तर रमा अक्षयकडे बघत असते आणि रमा आता अक्षयकडे बघता क्षणी रमा आता तिचे एक दोन पावलं उचलत रस्त्याच्या एकदम मधोमध येते. अक्षय आता दुसऱ्या गाडीला त्या गाडीच्या जवळ जाऊन आतमध्ये आता गजरा देत असतो. तर रमा अक्षयकडे बघत असते आणि डोळे झाकून मोठ्याने आता रमा ओरडतच म्हणते की मिस्टर अक्षय मुकादम, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. आणि रमाचे ते मोठ्याने बोलणे ऐकून आता अक्षय हा रमाकडे बघतो आणि एवढ्यात आता डोळ्यात पाणी आणत पुन्हा आता रमा ओरडतच म्हणते की अहो, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा अक्षय पुन्हा आता रमाकडे बघतो. तर रमा मोठ्याने आय असे बोलता क्षणी शेजारी उभे असलेल्या गाडीतून आता संध्या खाली उतरते. साईची आई आता दरवाजा उघडून खाली उतरत रमाकडे बघते आणि रमा आता तिच्या प्रेमाची कबुली द्यायला लागतात. I love you आता म्हणणार एवढ्यात आता संध्या म्हणते की रमा, तर रमाचं लक्ष साईच्या आईकडे जातं. रमाकडे बघत आता साईची आई खुश होते आणि म्हणते की अगं रमा, तू तर तीच साडी आणि त्याच बांगड्या घातल्या ज्या मी दिल्या होत्या त्या. आणि हसतच आता साईची आई खुश होऊन रमासमोर येते आणि म्हणते की अगं पोट्टे, म्हणजे तू साईबरोबर लग्नासाठी तयार झाली. तर रमाला आता धक्काच बसतो. आणि तेवढ्यात आता मालविका ही तेथून जात असताना समोर आता रमा आणि साईच्या आईला बघते आणि मालविका थबकते. तर त्याच वेळेस रमा असे म्हणत आता साईची आई ही रमाला मिठी मारते आणि साईची आई रमाकडे बघत हात जोडतच म्हणते की बाप्पा, देवच पावला. आणि त्यानंतर रमाच्या हात धरत साईची आई म्हणते की हीच साडी आणि हाच चुडा तू घातला, 7 वर्ष तू साईला प्रेमासाठी थांबवलंस, पण अखेर तू तयार झालीस रमा.
मालविका ती सगळं बघत असते. आणि त्यानंतर आता साईची आई म्हणते की अगं रमा, तुझ्या आणि साईच्या लग्नासाठी तर आली मी. आणि आता रमा साईच्या आईकडे बघत डचकते आणि म्हणते की देवा, काय चाललंय हे सगळं आणि काय माझी परीक्षा घेतोयस तू? आणि त्यानंतर आता रमाकडे बघत साईची आई म्हणते की रमा, तू अगं हा काय अवतार करून घेतलास आणि आता तू माझी सून होणार आहेस ना, हे सगळ्या वेण्या बिण्या सोडून टाक. आणि तेवढ्यात आता सिग्नल पडलेला असतो आणि साईची आई सिग्नल पडला ही बघता क्षणी रमाला म्हणते की अगं रमा, चल चल, सिग्नल पडलाय, आपण गाडीत जाऊ. तर आता अक्षय हा रमाकडे बघतो तर रमासुद्धा अक्षयकडे बघते. आणि त्यानंतर तेवढ्यात आता रमाला कारमध्ये बसून साईची आई रमाला घेऊन जाऊ लागते. तर अक्षय आता रमाला बघतो आणि रमाच्या पाठीमागे पळू लागतो, पण रमा निघून गेलेली असते आणि अक्षयला मोठा धक्का बसतो. तर इकडे मालविकासुद्धा तिथून निघून जाते आणि इकडे अक्षय हा जाणाऱ्या रमाच्या त्या गाडीकडे बघतच उभा राहतो. तर इकडे गाडीमध्ये साईच्या आईने रमाला आता तिच्या दोन वेण्या सोडवायला लावलेल्या असतात आणि रमा आता तिच्या दोन वेण्या सोडून केस मोकळे सोडते. आणि त्यानंतर आता रमा ही साईच्या आईला घेऊन अण्णासाहेबांच्या घरी येते आणि आता अण्णासाहेबांना आणि साईच्या आईला रमाने चहा करून आणलेला असतो. अण्णासाहेब आणि साईची आई आता चहा घेऊ लागते. आणि आता रमाच्या मनात विचार येतो. रमा विचार करते की यांच्या म्हणण्यानुसार साईची आई तर म्हणाल्या की ही साडी साईने त्यांच्यासाठी पाठवली होती, मग ही साडी तर अक्षयने माझ्यासाठी आणली होती, ही कसं? आणि आता अक्षयने कसे ऑफिसमध्ये साडी आणून ठेवली होती हे आता रमाला आठवते. आणि रमा विचार करते हा काय गोंधळ आहे. आणि रमा विचार करते की हे सगळं मला साईशी बोलावंच लागेल. आणि इकडे आता अण्णासाहेब साईच्या आईला म्हणतात की हे बघा, साई अत्यंत गुणी मुलगा आहे आणि तो इकडे आल्यापासून माझं आयुष्य एकदम सुखात आणि आनंदात चाललंय. अण्णासाहेब म्हणतात रमा आणि तो मिळून माझ्या शिक्षण संस्थेचा सगळा कारभार बघतात आणि माझ्या डोक्यावरचं सगळं ओझं त्यांनी त्यांच्या अंगावर घेऊन मला अगदी आरामात निवांत केलंय. साईची आई तो साईचा मोठेपणा ऐकून आता खूप आनंदी आणि खुश होते. आणि आता साईची आई म्हणते की पण त्याने माझंसुद्धा ऐकायला पाहिजे ना, आणि स्वतःचा जर संसार चालू झाला ना तर माझ्या डोक्यावरचं टेन्शनच जाईल. अण्णासाहेब म्हणतात खरं आहे तुमचं. आणि साईची आई म्हणते की बाप्पा, आता माझ्या रमा मनासारखं झालंय, बरोबर की नाही रमी? आणि रमा आता वेगळ्याच विचारात हरवलेली असते. तेव्हा अण्णासाहेब रमाकडे बघत म्हणतात की अहो रमादेवी, कुठे हरवलात तुम्ही? साईची आई काय म्हणते तुम्हाला? रमा आता अण्णासाहेबांकडे बघते. अण्णासाहेब म्हणतात की तुम्ही अजून चहासुद्धा घेतला नाही, तो चहा थंड होतोय, तो चहा तरी घ्या तुम्ही. आणि रमा म्हणते की अण्णा, मला साईबरोबर थोडं बोलायचं आहे. तेव्हा हसतच अण्णासाहेब म्हणतात की अगं तुला त्याच्याबरोबर बोलायचं तर आहेच, पण त्याला तर येऊ दे खरं. आणि इकडे आता साईची आई म्हणते की रमे, मला खूप बरं वाटतंय, माझ्या पोट्ट्याला तू मनापासून स्वीकारलंस म्हणून. आणि तेवढ्यात आता साई तिथे येतो. साई आता त्याच्या आईला बघताच खूप खुश होतो आणि प्रेमाने आता संध्याला मिठी मारतो. तेव्हा आता पटकन आता साई त्याच्या आईच्या पाया पडतो, तर साईची आई त्याला आशीर्वाद देते आणि म्हणते, पोट्ट्या मला न्यायला का नाही आला? डोक्याला हात लावत साई म्हणतो की आई मी कामात होतो ग. आणि आता अण्णासाहेब म्हणतात, ओ साईराम तुम्ही आलाच आहात तर आता बसा तरी. आणि त्यानंतर आता साईची आई साईला तिथे शेजारी बसवते आणि तेवढ्यात रमा उठून उभा राहते आणि म्हणते की साई मला जरा तुमच्याशी बोलायचंय. आणि साई आता रमाकडे बघतो. तेवढ्यात रमाचा हात धरून साईची आई म्हणते की अगं रमे जरा बस की. आणि साईची आई म्हणते की अगं रमे तू माझ्याशी बोल ना, त्याच्याशी काय बोलते, त्याच्याशी तर तू आयुष्यभर बोलणारच आहे. आणि त्यानंतर साईची आई आता रमाचा हात धरते. तेव्हा आता साई म्हणतो की आई तुझंसुद्धा काय गं. तर साईची आई म्हणते बरं नाही काही बोलत. त्यानंतर साईची आई रमाला म्हणते की माझ्या मनात एक गैरसमज आहे, अगं रमे माझ्या पोट्ट्याशी लग्न करण्यासाठी तू 7 वर्ष लावली, 7 वर्ष तू माझ्या पोट्ट्याला नकार देत आली, तेव्हा मला तुझा खूप राग आला होता. आणि साईची आई म्हणते की मला असं वाटत होतं की तू प्रेम अक्षयवरती करते आणि माझ्या पोट्ट्याचा फायदा उचलते. आणि त्यानंतर आता साईची आई म्हणते की बरं झालं मी दिलेली साडी आणि बांगड्या तू घातल्यास आणि माझी खात्री पटली की माझ्या पोट्ट्याशी तू लग्न करायला तयार झालीस म्हणून. साईच्या आईचे बोलणे ऐकून आता अण्णासाहेब खुश होतात आणि हसतात. आणि रमा म्हणते की तेच मला साई बरोबर बोलायचं होतं. तेव्हा आता साई म्हणतो की अहो हा साडी आणि बांगड्याचा चिवडा आईनेच पाठवला होता. आता ते ऐकून रमाला धक्का बसतो आणि साई म्हणतो की त्या दिवशी मी गडबडीत होतो म्हणून हा साडीचा बॉक्स आणि चिवडा मी तुमच्या केबिनमध्ये ठेवला होता. आणि रमा मग विचार करते की मला वाटलं होतं अक्षयनेच माझ्यासाठी ही साडी आणि चुडा ठेवलाय म्हणून. आणि पटकन आता रमा उठून आतमध्ये निघून जाते. तर साईची आई म्हणते की अगं काय गं रमा, आणि हसतच साईची आई म्हणते की पोरगी लाजली. अण्णासाहेब आता खुश होऊन हसू लागतात आणि हसतच अण्णासाहेब म्हणतात की या तुमच्या साडीमुळे मात्र दोघांची लग्नाची गाडी रुळावर आली बरं का. तर साईची आई आणि साई खुश होतात. साईची आई म्हणते की आता सगळं साखरपुड्याची तारीख, लग्नाची तारीख आपल्यालाच ठरवावी लागेल. आणि अण्णासाहेब म्हणतात की ते तर आपल्याला ठरवावंच लागणार आहे आणि आपण ते ठरवणारच आहोत आणि तुम्ही चहा घ्या असे म्हणत अण्णासाहेब आता साईच्या आईला चहा घ्यायला देतात. आणि इकडे आता रमा ही बेडरूममध्ये जाते आणि म्हणते की असं कसं होऊ शकतं, ही साडी माझ्यासाठी अक्षयने आणली होती आणि मग साई कसं म्हणतात त्यांनी आणली आहे म्हणून. आणि रमा आता कॉटवरती बसते. रमाला आता काही सुचत नसतो. रमाच्या मनाचा आता गोंधळ चाललेला असतो आणि रमाला आता फार वाईट वाटत असतं. रमा विचार करते की हे सगळं कसं होऊन बसलं आणि काय झालं. आणि तेवढ्यात रमाचं मन रमाच्या समोर उभं राहतं आणि म्हणतं की आरक मॅडम कळले ना आता तुम्हाला, आणि आता तुम्हाला तुमच्या आतमधल्या जुन्या रमाची प्रेम कहाणी संपवावी लागणार आहे. आणि रमाचं मन म्हणतं की एवढा का विचार करतेस रमा, आणि साईच्या आईने दिलेली एवढी सुंदर साडी तू नेसलीस आणि याचा अर्थ तू लग्नाला होकार दिलास. तर रमा म्हणते नाही, मी लग्नाला नाही दिला होकार, तुलासुद्धा माहिती. आणि हे सगळं मनापासून मी करत नाही आहे हे तुला देखील माहिती. आणि रमा म्हणते माझं तर अक्षयवरती, असे म्हणत आता रमा पुन्हा थबकते. तेव्हा आता रमा थबकता क्षणी इकडे आता रमाचं मन म्हणतं की पुन्हा अक्षयवरती काय, तर रमा आता विचारात पडते. रमाचं मन म्हणतं का थांबलीस तू, आता बोल ना पुढचं तुझं अक्षयवरती काय. आणि रमाचं मन रमा शेजारी बसत म्हणते की मॅडम मी तुम्हाला एक सांगू का, तुम्ही तुमच्या मनातलं कधी बाहेर येऊच देत नाहीत. आणि रमाचं मन म्हणतं की पण जुनी रमा तशी नव्हती, तिचं मन अगदी स्वच्छ होतं आणि ती तिच्या मनातलं लगेच बाहेर अशी सांगत होती, काढत होती. आणि रडतच आता रमा म्हणते की बरोबर आहे, आधीची मी आणि आत्ताची मी यामध्ये खरंच खूप फरक आहे. आणि रमा म्हणते की मी स्पष्टपणे नाही बोलू शकत, बरोबर आहे, कारण माझ्यावरती जबाबदाऱ्या आहेत. आणि रडतच आता रमा म्हणते की इतकी वर्ष साईनी मित्रासारखी मला साथ दिली आणि अण्णासाहेबांनी मला मुलीसारखं वाढवलं. आणि रडतच आता रमा म्हणते की आत्ता जर मी स्पष्ट बोलले तर दोघेसुद्धा खूप दुखावले जातील. आणि लगेच आता रमाचं मन म्हणतं की आपल्या मनातील प्रेम जगासमोर आणायला कधीही न घाबरणारी रमा आज घाबरते. तेव्हा आता रमा म्हणते नाही, मी घाबरत नाहीये. रमा म्हणते मी घाबरत नाही, पण मी जरी जगासमोर मान्य केलं तर त्यांनी मान्य करायला हवं आणि ते तरी कुठे समोर येतात. तेव्हा आता रमाचं मन म्हणतं की रमा, अक्षयने तुझं प्रेम कधीच मान्य केलंय. रमाचं मन म्हणतं थोडा त्यासाठी उशीर झालाय पण रमा केलंय. आणि रमाचं मन म्हणतं की अक्षयचं अजूनही तुझ्यावरच प्रेम आहे रमा, आणि म्हणून तर तू त्याला I love you म्हणणार होतीस. आणि रमाचं मन म्हणतं की तुझं पहिलं आणि खरं प्रेम हे अक्षयच आहे, तेव्हा तू त्या प्रेमाचा स्वीकार कर रमा. आणि रमाचं मन म्हणतं की बोल ना, आहे की नाही हे खरं? रमा म्हणते हो हे खरं आहे आणि हे प्रेम शेवटच्या श्वासापर्यंत असेल. आणि लगेच आता रमाचं मन उठून उभा राहत रमाला म्हणते की अगं कळतंय ना तुला, मग वाट कसली बघतेस, जा उठ आणि सांग जगाला की तुझं अक्षयवरती प्रेम आहे म्हणून. आणि रमाचं मन म्हणतं की हे बघ, आयुष्याने तुला पुन्हा एकदा संधी दिली आणि अशी संधी पुन्हा पुन्हा नाही मिळत कुणाला रमा. आणि रमाचं मन म्हणतं की प्लीज तू रमा ही संधी गमावू नकोस, तू जा आणि त्यांना सगळं सांग की तुझं साईवर नाही तर अक्षयवरती प्रेम आहे म्हणून. आणि हीच ती वेळ आहे रमा, आणि हीच जर वेळ तुझ्या हातातून निघून गेली तर तुझ्या हातातून सगळं काही निसटून जाईल. रमाचं मन म्हणतं कळतंय का तुला, आत्ताच्या आत्ता जा आणि जा सांग अक्षयला की तुझं त्याच्यावर प्रेम आहे म्हणून. रमाचं मन म्हणतं की इतकी वर्ष तू घुसमटत राहिली रमा, आणि आता तू ठरव की तुला अक्षयच्या प्रेमाची कबुली देऊन अक्षयसोबत आनंदाने राहायचंय की घुसमटत, आणि हे सगळं तुझ्या हातात आहे रमा, तुला कळतंय का, असे आता रमाचं मन रमाला सांगते. आणि रमाचं मन म्हणतं की तुझं अक्षयवरती प्रेम आहे बरोबर ना, मग मान्य कर ना तुझं अक्षयवर प्रेम आहे म्हणून. आणि मोठ्याने ओरडत आता रमा म्हणते की हो आहे प्रेम, खरंच माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे. आणि रमा म्हणते की फक्त या जन्मी नाही तर पुढचे 7 जन्म मी फक्त त्यांचीच आहे. आणि त्यानंतर आता रमाचं मन खुश होत म्हणतं की एवढं कळतंय ना रमा, मग जा जाऊन सांग त्यांना आणि सगळ्यांना की तुझं अक्षयवर प्रेम आहे म्हणून. तेव्हा आता रमा तिच्या डोळ्यात आलेले अश्रू पुसते. रमा तिच्या मनाचा आता निर्धार करून मन घट्ट करू लागते. आणि त्यानंतर आता रमाचं मन म्हणतं की उठ रमा आणि उठ आणि जा, अक्षयच्या प्रेमाची कबुली दे. अक्षय तिथेच अजूनही तुझी वाट बघत उभा असेल आणि त्यासाठी कुणाची परवानगीसुद्धा घेऊ नको. जा आणि सांग अक्षयला की तुझं त्याच्यावरती प्रेम आहे म्हणून. आणि रमाचं मन म्हणतं की तू तिथेच असेल, जा आणि तिथे त्याला सांग तुझं त्याच्यावर खूप प्रेम आहे म्हणून. ते ऐकताच आता रमा खुश होते आणि मोठ्याने ओरडत आता रमाचं मन म्हणतं की जा, हीच ती वेळ आहे. तेव्हा रमा तिच्या मनाकडे बघते तर रमाचं मन आता तिथून अदृश्य झालेलं असतं. आणि लगेच आता रमा म्हणते की अहो मी आलेच. आणि रमाने तिच्या मनाची तयारी करून आता अक्षयच्या प्रेमाची कबुली देण्यासाठी रमा आता तिथून निघालेली असते. आणि इकडे आता अक्षय त्याच ठिकाणी बसलेला असतो. बाकावरती बसून अक्षय सुद्धा आता विचार करत असतो की काय सांगायचं असेल आणि मी कधीपासून तिची इथेच वाट बघतोय. आणि तेवढ्यात आता त्या गजरेवाली मावशी आता अक्षयच्या जवळ येऊ लागते आणि तेवढ्यात ती मावशी आता अक्षयच्या खांद्यावर हात ठेवते तर अक्षय डचकतो आणि मावशीकडे बघतो. आणि मावशी म्हणते की बाळा, अजून किती वेळ तिची वाट बघत इथेच थांबणार आहे? तेव्हा आता अक्षय म्हणतो नाही, मी तिची वाट नाही बघत मावशी. तेव्हा डोक्याला हात लावत आता ती मावशी म्हणते की हे बघ पोरा, हे केस उगाच नाही पांढरे झाले. आणि त्यानंतर आता मावशी म्हणते कोण आहे ती? अक्षय म्हणतो की रमा ती माझी बायको होती पण आता नाही आहे. तर मावशी म्हणते की मग अजूनही तू एवढं प्रेम कसं करतोस तिच्यावर? आणि अक्षय म्हणतो नाही नाही, प्रेम वगैरे काही नाही आहे. तेव्हा मावशी म्हणते मग कशाला थांबलायस अजून? आणि अक्षय म्हणतो की तिने मागाशी जाताना मला हाक मारली आणि तिला मला काहीतरी सांगायचं होतं. आणि अक्षय म्हणतो तिला काहीतरी सांगायचं होतं आणि काय सांगायचं होतं तेच मला जाणून घ्यायचं होतं. आणि मावशी म्हणते की मग असं आहे का, तिला फोन कर ना मग आणि विचार ना. तर अक्षय म्हणतो नाही नको. आणि अक्षय म्हणतो की नाही, जोपर्यंत ती माझ्यासमोर येऊन मला सांगत नाही तोपर्यंत मी तिला फोन करून विचारणार नाही. आणि तेवढ्यात आता मावशी अक्षयकडे येत म्हणते की हे बघ मुला, माझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट आलेली आहे आणि माझ्या डोक्यात तुमच्या दोघांकडे बघून एक लक्षात आलंय, तुझ्या बायकोला तिच्या प्रेमाची कबुली तुला द्यायची. आणि मावशी म्हणते की ते म्हणतात ना I love you, तेच बोलायचं होतं तिला. अक्षय आता डचकतच आता मावशीकडे बघतो आणि अक्षयकडे बघत मावशी म्हणते की तुला हेच तिच्या तोंडून ऐकायचं होतं बरोबर ना? तर अक्षय खुश होतो आणि अक्षय म्हणतो की बरोबर कसं ओळखलं? तेव्हा आता लगेच ती म्हणते की अरे बाबा, कित्येक वर्ष मी सगळा अनुभव आहे मला आणि एवढ्या वर्ष मी गजरे विकते, कुणाच्या मनात काय आहे हे मला लगेच कळतं आणि मी कित्येक पावसाळे पाहिले की तुमच्यासारखे प्रेम करणारे सुद्धा मी बघितलेत आणि शेवटी त्या पांडुरंगाने स्वर्गात मांडलेली ही एक गाठ असते.
मावशी म्हणते की पुरुषांचं कसं असतं, तो सगळ्या जगासमोर पटकन बोलून टाकतो, पण बायकांचं तसं नसतं. आणि मावशी म्हणते की बायका फक्त आपल्या नवऱ्याला सांगतात आणि नुसते सांगत नाही तर दाखवतात आणि नवऱ्यानं त्यांचं फक्त समजून घ्यायचं असते, असे आता मावशी सांगते. आणि मावशी म्हणते की तू काही काळजी करू नकोस, तुझी बायको तुझ्या प्रेमासाठी अख्ख्या जगाशी लढून तुझ्याकडे येईल बघ. आणि डोळ्यावर चष्मा घालत अक्षय म्हणतो की नाही होऊ शकत हे सगळं, कारण ती सध्या ज्या वातावरणात ज्या जगात राहते ना त्यावरून हे सगळं नाही घडणार. तेव्हा आता मावशी म्हणते की बाई ज्याच्यावर प्रेम करते ना त्याच्यासाठी ती सगळं काही जुगारून देते. आणि अक्षय म्हणतो नाही नाही, मला नाही वाटत, हे शक्य नाही आहे मावशी. आणि मावशी म्हणते त्यासाठी ती अख्ख्या दुनियेशी लढते आणि जिथे विठ्ठल तिथे रुक्माई तर असणारच ना. आणि त्याच वेळेस आता मावशीने अक्षयला आता विठ्ठल रुक्माईची मूर्ती दिलेली असते. अक्षय म्हणतो हे काय आहे? तेव्हा आता मावशी म्हणते की ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे आणि घे. अक्षय ती मूर्ती आपल्या हातात घेतो आणि लगेच आता ती मावशी तिची रिकामी गजऱ्याची टोपली घेऊन आता जाऊ लागते. अक्षय त्या मूर्तीकडे बघू लागतो आणि ती मावशी आता त्यातील काही फुले अक्षयला देते आणि म्हणते की हे घे. अक्षय म्हणतो हे कशाला? मावशी म्हणते की ती येणार, तुझी रमा येणार आणि सगळं काही तुझ्या मनासारखं होणार. आणि त्यानंतर आता इकडे साई अण्णासाहेब आणि त्याच्या आईला सांगत असतो की 7 वर्ष मी रमामध्ये एक आदर्श स्त्री बघितली, त्यावेळेस मी सुद्धा रमावर प्रेम करत होतो आणि आत्तासुद्धा प्रेम करत आहे आणि यासुद्धा पुढे प्रेम करत राहील. तेव्हा आता अण्णासाहेब म्हणतात की साई, आत्ता जर रमाला तू नाकारलं ना, यापुढे रमा तुझी कधीच नाही होणार. आणि तेवढ्यात त्यानंतर आता रमा ही अक्षयच्या घरी येते. सगळेजण आई आजी आरोही अक्षय सगळे आता तिथे उभे असतात आणि त्याच वेळेस आता इरावती मालविकासुद्धा तिथे असतात. तर रमा सगळ्यांचा निरोप घेत म्हणते की आत्ता इतके दिवस मी तुमच्या बरोबर राहत होते, हसत होते, खेळत होते, पण आत्ता माझा नाविलाज आहे, आत्ता मला जावं लागेल, कारण आता मी लग्न करते. ते ऐकताच आता अक्षय खुश होतो आणि तेवढ्या रमा म्हणते की मी साईसोबत लग्न करते. आणि ते ऐकताच आता इकडे अक्षय आई आजी सगळ्यांना मोठा धक्का बसतो, पण इरावती मालविका खूप खुश झालेल्या असतात आणि रमा ही साईसोबत लग्न करत असल्याचे आता रमाने अक्षयला सांगितलेलं असतं. तर आता रमा अक्षय एकत्र येण्यासाठी आता कोण काय कमाल करणार आणि त्याच्या कमालीने आता रमा अक्षय पुन्हा एकत्र येणार का, रमा अक्षयचे प्रेम जिंकणार का आणि इरावतीचा खेळ कसा खल्लास होणार हे सगळं बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.